श्रीराम. परमपूजनीय स्वामी मकरंदनाथ यांनी रचलेले श्री ज्ञानदेव पाठ आणि श्री गुरुदेव पाठ हे दोन अभंग संग्रह अत्यंत सुबोध व भावपूर्ण असे आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाच्या धर्तीवर ज्ञानोबा माऊलींचे चरित्र श्री ज्ञानदेव पाठात प्रासादिकतेने व्यक्त झाले आहे. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भवसिंधू ह्या चरणांनी भक्तांच्या अंतःकरणात ज्ञानदेव भक्ती उचंबळून येते. तसेच श्री गुरुदेव पाठामध्ये परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथांचे भावचरित्र व हृदयस्पर्शी स्तवन स्वामी मकरंदनाथ करतात. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा या ओळी वाचताना व ऐकताना सर्वच साधक स्वामी मकरंदनाथांप्रमाणेच गहिवरून जातात. या कार्यक्रमात स्वामी मकरंदनाथ यांच्या प्रतिभेतून अवतरलेल्या श्री ज्ञानदेव व सद्गुरू स्वामी माधवनाथ यांच्या अंतरंग चरित्राचा मागोवा आपण घेणार आहोत.